संध्याकाळी का? आता अकोलवर मॅडम म्हणतात की एम एमला बॅरिकेड्स लावले नाहीत, त्यांनी स्टॉप लावले नाही म्हणून. मित्रांनो नमस्कार, आपण सध्याला छत्रपती संभाजीराजे चौकात आहोत. एक समाधान वाटतं, काल एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून इथल्या असलेल्या रस्त्याची व्यथा दाखवली होती, यासाठी नगर अभियंत्यांना बोललो होतो, त्याचबरोबर येथील असलेल्या जे अधिकारी आहेत त्यांना बोललो होतो. आम्ही जेव्हा एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून इथली असली कथा, व्यथा आणि परिस्थिती मांडली, त्यानंतर महापालिका प्रशासनाने तातडीनं निर्णय घेऊन या ठिकाणी कामाला सुरुवात केली आहे. हा छत्रपती संभाजीराजे चौक म्हणजे सोलापूरचं प्रवेशद्वार आहे. याच प्रवेशद्वारावर येताना अनेक जण घसरून पडले होते, त्यांना दुखापती झाल्या होत्या, जखमा झाल्या होत्या. ती लाईव्ह दृश्य एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून आपण दाखवली होती. महापालिकेचे आपण या ठिकाणी एक नागरिक म्हणून आभार मानतोय की त्यांनी चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली. आम्ही मांडलं होतं की ही जी कचखडी आहे, या कचखडीवरून दुचाकीधारक घसरून पडता आहेत, नेमकं हे डांबर खाल्लं कोणी अशी व्यथा मांडली होती. परंतु आता डांबरचं काम सुरू झालंय. आपण इथं बघतो या ठिकाणी महापालिकेचे प्रशासन अधिकारी उपस्थित आहेत, इथे कामगार उपस्थित आहेत, कॉन्ट्रॅक्टर उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणावर इथं काम सुरू झालेलं आहे, आपण काम बघू शकतो. इथली ही लाईव्ह दृश्य आहेत. छत्रपती संभाजीराजे चौक ते छत्रपती शिवाजीराजे चौक हा रस्ता नेहमी वादाचा मुद्दा ठरला होता, परंतु आता वाद हा संपेल असं वाटतं. दरवेळेस आम्ही सांगत होतो एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून की प्रशासन याकडे लक्ष देणं गरजेचं होतं. आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय ही अवस्था बंद होणं गरजेचं आहे. सोलापूरकर जे आहेत यांनी निवांत न राहण्यापेक्षा या गोष्टीसाठी आवाज उठवणं हे गरजेचं आहे. आपण इथली लाईव्ह दृश्य पाहतोय, या ठिकाणी काम सुरू आहे. याचबरोबर इथं एक डांबर जे पगळवण्याचं काम आहे ते काम सुरू आहे. इथं रोलर फिरतो आहे. युद्ध गतीनं महापालिका प्रशासन काम करतंय याचं मोठं समाधान आहे. एम एच तेरा न्यूजचा हा इफेक्ट आहे, हा सोलापूरकरांचा विजय आहे. आणि त्याचबरोबर एक समाधान वाटतं, जो आपण आपण आपल्या न्याय हक्कासाठी प्रशासनाशी आपलं मत व्यक्त करत नाही तोपर्यंत बदल घडणार नाही. हा बदल हा सकारात्मक आहे. महापालिका प्रशासनाचे, इथल्या अधिकाऱ्यांचे, एक पत्रकार, एक नागरिक म्हणून आम्ही आभार व्यक्त करतो. ज्या प्रकारे काम होणं गरजेचं होतं त्या प्रकारे काम सुरू झालंय, पण या कामाची गती ही व्यवस्थित रासली पाहिजे. हे काम हे क्वालिटी कंट्रोलनुसार झालंच पाहिजे. जर हे काम झालं नाही तर आम्ही पुन्हा महापालिका प्रशासनाच्या विरुद्ध आवाज उठवू. मी Mahesh Hanme, M H तेरा न्यूज, सोलापूर.
महापालिका प्रशासनासोबत वाहतूक पोलिसांचे आभार, पोलीस प्रशासनाचे आभार. या ठिकाणी वाहतूक सुरळीत करून देण्यासाठी यावेळेसुद्धा एक अ, पोलीस कर्मचारी या ठिकाणी हजर आहे, जेणेकरून इथून जाणारी जी वाहनं आहेत त्यांना वाट करून देण्याचं काम केलं जातं आहे. एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून, अनेक नागरिकाच्या माध्यमातून महापालिका प्रशासन आणि त्याचबरोबर वाहतूक पोलिसांचे आम्ही आभार व्यक्त करतो.